यायच्या इकडं.
नमस्कार. हे का आमची बहीण आता चालली बरं का. आता 2-4 दिवस झाला, आता ज्वारी बिवारी काढली आमची, खुडायची केली, खुडणी झाली, गाडी पोळ्या बिळ्या सगळं झालं, जेवण झालं, मेवणे चालले आमच्या. आता त्यांना सोडवायला आता गाडी पाठवतो म्हणलं. आता जायचं म्हणल्यावर आता सगळ्यांनी म्हणलं ठीक आहे, आता गाडीत बसतील. आता त्यांना बसून सोडून येतो ना आता घरी. आता सावडीला आहे बघा, राशीनपाशी सावडी आहे, कोर्टी सावडी म्हणतात त्या गावाला चालले आता ती. तुम्हाला दाखवतो आता बसल्याने. बसा.
बसा बसा.
आका चल.
राधा चालले का छकूबाई?
बाय बाय कर, चाललं, चला.
चला चला म्हणा माग.
<laughs> चला पाहुणा.
हा हा.
हा हा. हे बघा, तुम्हाला दाखवतो आता चालली गाडी बघा.
आमचा भाऊ चालला म्हणा बाहेर.
हे बघा, अशा पद्धतीत गाडी चालली आता. आमचं बंधू चालले, त्यांना सोडवायला चाललेत ना. जाऊ दे जाऊ दे आता. हा, मग आता पाहुण्यांना सोडवायला जावंच लागते ना. आपलं शेतीतलं काम झालंय आता सगळं. हा, तुम्हाला दाखवतो सगळं, सगळं दाखवतो मित्रांनो. जाऊ द्या.
काचा खाल्ला फोनवर एक राव काय करायचं? काचा खाली घेऊ ना उलट.
हे बघा निघाले बघा. जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. चला मित्र हो, थांबतो. धन्यवाद मित्र.